सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण तीन अंकी संख्येची स्थानिक व दर्शनी किंमत हा घटक पाहणार आहोत. तुम्हाला आता तीन अंकी संख्येचं वाचन लेखन करता येत आहे, त्यामुळे आता आपण पुढचा घटक पाहणार आहोत, तीन अंकी संख्येची स्थानिक व दर्शनी किंमत. आता आपण सुरुवातीला स्थानिक किंमत म्हणजे काय ती संकल्पना समजून घेऊ. स्थानिक किंमत लिहिताना अंक ज्या स्थानावर असतो त्या स्थानाच्या किमतीने अंकाला गुणतात. गुणल्यावर जी किंमत येते ती त्या अंकाची स्थानिक किंमत असते. तर पहा, आता आपण तीन अंकी संख्या पाहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये स्थानं कोणती असतात? एकक, दशक, शतक ह्यांना काय म्हणायचं आहे? स्थानं म्हणायचे आहे. तर एककाची किंमत ही किती असते? एक असते. दशक म्हटल्यानंतर दहा आणि शतक म्हटल्यावर शंभर. तर ह्या काय करायचं आहे, प्रत्येक स्थानाच्या किमतीनं आपल्याला ज्या अंकाची स्थानिक किंमत विचारलेली आहे त्या अंकाला गुणायचं आहे किंवा त्या अंकानं त्या किमतींना गुणल्यावर जी किंमत येते ती काय असते, त्या अंकाची स्थानिक किंमत असते. तर पाहता तुमचा वयोगट थोडासा लहान आहे, त्यामुळे गुणाकार ही जर ज्यांना जमत नसेल तर त्यांनीही खालची आयडिया वापरायची आहे. ज्या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे त्या अंकाच्या उजवीकडे म्हणजेच पुढे जेवढे अंक असतील तेवढे काय करायचे, त्या अंकाच्या पुढं शून्य द्यायचे आहेत. मग त्यानंतर त्या अंकाच्या पुढं शून्य दिल्यानंतर तुम्हाला जी किंमत मिळते ती काय झाली, त्या अंकाची स्थानिक किंमत झाली. तर आता आपण एक उदाहरण पाहूया. पाचशे चोवीस ही संख्या तुम्हाला दिलेली आहे. आपल्याला पाचशे चोवीस या संख्येतील तीनही अंकांची स्थानिक किंमत कशी काढायची ते आता आपण पाहूया. आता सुरुवातीला आपण चारची स्थानिक किंमत काढू. चारची स्थानिक किंमत बरोबर काय करायचं आहे या ठिकाणी, आता एकक आहे म्हणजे ह्याला आपल्याला चार गुणिले एक किंवा एक गुणिले चार असं कोणत्याही पद्धतीनं तुम्ही करून घ्यायचं आहे. तर आता आपण एक गुणिले चार बरोबर किती आली, चार एक चार. आता त्यानंतर आपण दोनची स्थानिक किंमत काढू. दोनची स्थानिक किंमत, आता दोनचं स्थान कुठे आहे, तर दोनचं स्थान दशकाच्या घरामध्ये आहे. दशक म्हणजे दहा, मग दहा गुणिले दोन करायचं आहे, दहा दुने वीस अशा पद्धतीनं. त्यानंतर या ठिकाणी काय आहे, पाच. आता पाचची स्थानिक किंमत काढू. पाचची स्थानिक किंमत बरोबर पाचचं स्थान कुठं आहे, शतकाच्या घरात. शतक म्हणजे शंभर, शंभर गुणिले पाच, शंभर पाचशे पाचशे. अशा पद्धतीनं बघा ह्या काय झाल्या स्थानिक किमती. आता चारची स्थानिक किंमत किती आली, चार, दोनची स्थानिक किंमत वीस आली आणि पाचची स्थानिक किंमत ही शंभर आली. तुम्ही असं लिहिलं तरी चालतंय किंवा चार गुणिले एक असं केलं तरी चालेल किंवा दोन गुणिले दहा असं तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जसा गुणाकार करणं सोपं जाईल त्या पद्धतीनं तुम्ही करून घ्यायचं आहे. असं जर मांडलं तर पहा, बे शून्य शून्य बे एक बे, चार एक चार, पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच एक पाच अशा पद्धतीनं तुम्हाला मांडता येईल. तर आता आपण खालची जी संकल्पना शिकलो होतो की त्या अंकाच्या पुढे तेवढे शून्य द्यायचे. तर पाहता हा पाच हा अंक आहे, या ठिकाणी आपण इथं संख्या मांडून घेऊया पाचशे चोवीस. आता आपल्याला पाचची काय काढायची आहे, स्थानिक किंमत काढायची आहे. पाचची स्थानिक किंमत आता ती कशी येणार पहा. आता पाचच्या पुढे किती शून्य आहे ते आता आपण या ठिकाणी पाहूया. पाचच्या पुढे किती शून्य आहे, दोन. मग ह्या पाचच्या पुढे तुम्ही हे दशकाचं एक शून्य द्यायचं आणि ही एककाचं एक. तर पहा बरं आली की नाही पाचशे ह्याच्यासारखीच. तशीच दोनची सुद्धा तुम्ही काढून घ्यायची. आता दोनची सुद्धा कशी येणार आहे, दोनची. तर पहा दोनच्या पुढे किती अंक आहेत, दोनच्या पुढे एक अंक आहे, एक. तर अशा पद्धतीनं दोनची स्थानिक किंमत किती आली, वीस आली दोनची स्थानिक किंमत. तर शून्य देऊनही तुम्हाला काय करता येतं, ह्या स्थानिक किमती काढता येतात. आता एकच्या पुढं म्हणजे ह्या चारच्या पुढं एकही संख्या नाही, त्यामुळं त्याच्या पुढं काही शून्य द्यायचं नाही. तर पहा अशा पद्धतीनं तुम्ही स्थानिक किमती काढून घ्यायच्या आहेत. कोणत्याही पद्धतीचा तुम्ही अवलंब केला तरी चालेल. तुम्ही शून्य द्यायचं, शक्यतो एककाचं द्या, दशकाचं द्या आणि ते अंकाची स्थानिक किंमत काढून घ्या. तर आता आपण पुढचा पुढची कन्सेप्ट पाहणार आहोत, दर्शनी किंमत. पहा आता दर्शनी किंमत म्हणजे काय, तर आपण शून्य ते नऊ या अंकांचे वाचन जसे करतो तीच त्या अंकांची दर्शनी किंमत होय. आपण एक दोन तीन चार असं नऊ पर्यंत जे वाचन करतो अंकांचं तीच काय असते ती त्यांची दर्शनी किंमत असते. दर्शनी किंमत म्हणजे थोडक्यात मूळ किंमत. आता दर्शनी किंमत ही त्या अंकाच्या एकका एवढीच असते. ते दिलेला अंक कोणत्याही स्थानावर असला तरी त्याची किंमत बदलत नाही. दर्शनी किमतीमध्ये तो अंक कुठल्याही स्थानावर असला म्हणजे कोणत्याही घरात, दशक किंवा शतक या कुठल्याही घरामध्ये असेल किंवा कोणत्याही स्थानावर असेल तरी पण त्याची दर्शनी किंमत ही बदलत नाही आहे, तीच मूळ किंमत राहते. तर आता आपण उदाहरणादाखल पाहूया. एकशे पंच्याहत्तर ही संख्या आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तर यामधील आपल्याला प्रत्येक अंकाची मूळ किंमत काढायची आहे. तर आपण सुरुवातीला एकची काढून घेऊया. एकची दर्शनी किंमत, एकची दर्शनी किंमत आता किती येणार आहे, एकच येणार आहे. कारण ह्याचं स्थान जरी दशका सॉरी शतकाच्या घरात असेल तरी पण त्याची मूळ किंमत काय आहे, एक आहे. त्याच्यामुळं ते कुठल्याही घरामध्ये असलं तरी पण त्याची दर्शनी किंमत ही बदलत नाही. आता सातची सुद्धा तशीच आहे. सातची दर्शनी किंमत, सातची दर्शनी किंमत किती येईल सांगा बरं. आता सात हे दशकाच्या घरात आहे पण त्याची मूळ किंमत किती आहे, सातच आहे. त्यामुळे त्याची दर्शनी किंमत ही सातच येणार आहे. पाचची पण किती येणार आहे, पाचची दर्शनी किंमत हा एककाच्या घरात आहे, ह्याची आहे तीच येणार आहे पाच. म्हणजे पहा आता ह्या एकची शतकाच्या घरातलं स्थानामधलं जे एक आहे त्याची दर्शनी किंमत ही ह्या अंकाच्या एकका एवढीच राहिली, जो आहे तोच अंक राहिला. आता सातच्या मध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे, तो दशकाच्या घरामध्ये आहे परंतु त्याची मूळ किंमत सातच राहिलेली आहे, म्हणजे सातच्या एकका एवढीच आहे. तर अशा पद्धतीनं दर्शनी किंमत हाही घटक तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलेला आहे. आता आपण काही उदाहरणांचा यावर आधारित सराव करूया. आता प्रश्न पहा या ठिकाणी दोनशे चाळीस या संख्येतील चारची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यातील फरक किती? तर पहा तुम्हाला परीक्षेमध्ये अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे प्रश्न व्यवस्थित नीट समजून घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला काय विचारलेलं आहे, चारची स्थानिक व दर्शनी किंमत. चार या अंकाची स्थानिक आणि दर्शनी किंमत तुम्ही सुरुवातीला काढायची आहे आणि नंतर त्यांच्यातला काय काढायचा आहे आपल्याला फरक काढायचा आहे. आपण आता पहिल्यांदा चारची स्थानिक किंमत काढूया. चारची स्थानिक किंमत, आता चारच्या पुढं एकच अंक आहे म्हणून चारच्या पुढं तुम्ही एक शून्य देऊन घ्यायचं आहे. चार इथं आहे, त्याच्या पुढे एक अंक आहे शून्य, ते शून्य देऊन घ्यायचं किंवा दहा इंचोक चाळीस असं केलं तरी चालेल, कारण चार हे कुठं आहे दशकस्थानी आहे, त्याच्यामुळे दशकानं म्हणजे दहानं त्या चारला गुणायचं आहे, दहा इंचोक चाळीस. अशा पद्धतीनं चारची आपली स्थानिक किंमत किती आलेली आहे चाळीस. आता पुढं काय त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला व दर्शन त्या व दर्शनी किंमत कोणाची, चारची दर्शनी किंमत, चारची दर्शनी किंमत किती येणार आहे सांगा बरं. अगदी बरोबर चारच येणार आहे. त्याच्या एकका एवढीच काय होते त्याची दर्शनी किंमत येते. जरी तो दशकाच्या घरामध्ये असला तरी त्याची मूळ किंमत ही बदलत नाही. आता आपण दोन्हींच्या प दोन्ही किमती काढून घेतलेल्या आहेत, स्थानिक किंमत काढलेली आहे, दर्शनी किंमत काढलेली आहे. आता आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे ते पाहूया. यांतील फरक किती, म्हणजे स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत या दोघांमधला आपल्याला फरक काढून घ्यायचा आहे. फरक काढायचा आहे म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, कोणती क्रिया करायची आहे, तर या ठिकाणी आपल्याला वजाबाकी ही क्रिया करायची आहे. स्थानिक किंमत वजा दर्शनी किंमत. वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची असते. तर आता या ठिकाणी आपण चाळीस वजा चार, तुम्हाला आता हातच्याची म्हणजे उसण्याची वजाबाकी गेल्या वर्षीच झालेली आहे. आता शून्यामधून चार जात नाहीत म्हणून आपण काय करायचं आहे, या दशकाकडचा सुरुवातीला प्रथम एककाच्या घराकडून वजाबाकी करायची आहे. ह्या दशकाकडे चार दशक आहे, त्याचा एक दशक इकडं न्यायचा आहे, पण इथं किती दशक राहणार आहे, तीन दशक राहणार आहेत. एक दशक इकडं नेल्यानंतर या ठिकाणी झाले दहा. आता ह्या दहा एकका या ठिकाणी एकक झालेले आहे दहा, दहामधून आपले चार गेले, किती राहिले सहा राहिले. आणि ह्या इथं तीनला वजा करायला काहीच नाही म्हणजे शून्य आहे, तीन अशी तीन.
किती उत्तर आलं आपलं? छत्तीस. म्हणजेच चार या अंकाच्या स्थानिक व दर्शनी किंमत यांतील फरक, किमतीतील फरक किती आलेला आहे? छत्तीस. मग आपला पर्याय क्रमांक आलेला आहे तीन. परीक्षेमध्ये तीन क्रमांकाला तुम्ही रंगवायचं आहे. तर अशा पद्धतीनेच पुढचं उदाहरणही आपण पाहूया. आठशे दोन या संख्येतील आठ व दोन या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? तर आता आपल्याला आठ आणि दोन ह्या दोन अंकांच्या काय करायच्या आहेत? स्थानिक किमती सुरुवातीला काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण आठची स्थानिक किंमत काढूया. आठची स्थानिक किंमत बरोबर आठचं स्थान कुठं आहे? शतकाच्या घरामध्ये आहे किंवा आठच्या पुढं दोन शून्य देऊन घ्यायचे आहेत. तर आठ लिहायचं, ह्याच्या पुढं दशकाचं एक शून्य द्यायचं आणि एककाचं एक शून्य द्यायचं, अशा पद्धतीने हे दोन शून्य देऊन घ्यायचे. तर ही झाली आठची स्थानिक किंमत बरोबर आठशे आलं. त्यानंतर आपल्याला दोनची पण काढून घ्यायची आहे. दोनची स्थानिक किंमत बरोबर दोनचं स्थान कुठं आहे? एककाच्या घरामध्ये, म्हणजे ह्याच्या पुढं एकही संख्या नाही, त्यामुळे दोनला दोन तसंच किंवा एकनं दोनला गुणायचं, बे एक बे किंवा एके दोन्ही दोन. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही अंकांच्या स्थानिक किमती काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला काय विचारलेलं आहे? त्यांच्या स्थानिक किमतींची बेरीज विचारलेली आहे. म्हणजे आपल्याला आठशे आणि दोन ह्या ज्या स्थानिक किमती आलेल्या आहेत त्यांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. मग आता आपण या ठिकाणी आठशे अधिक दोन एककाच्या घरात एकक लिहायचं आहे. तर पहा दोनाशी दोन, शून्याशी शून्य, आठाशी आठ, किती बेरीज आली? आठशे दोन आलेली आहे. आता समजा ह्याच्यामध्ये दशकाच्या ठिकाणी शून्य दिलेलं आहे, त्यामुळे ह्याची आहे तशी बेरीज आलेली आहे. पण इथं जर शून्याऐवजी दुसरा अंक असेल तर अशाला अशी बेरीज येणार नाही, बेरजेमध्ये बदल होऊ शकतो. तर पहा आता या ठिकाणी आठशे अधिक दोन म्हणजे आठ व दोन या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज केल्यानंतर आपलं उत्तर किती आलेलं आहे? आठशे दोन. आठशे दोन हा उत्तर आहे, पर्याय क्रमांक दोन. तर बघा अशी वेगवेगळ्या पद्धतीची स्थानिक व दर्शनी किमतीवर आधारित उदाहरणं असतात. आपण आता पुढचं उदाहरण पाहूया. नऊशे नऊ या संख्येतील नऊ या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता नऊ बघा दोन ठिकाणी आहे, शतकस्थानी आहे आणि एककस्थानी आहे. तर आपण पहिल्यांदा शतकस्थानच्या नऊची स्थानिक किंमत काढून घेऊया. शतकस्थानच्या नऊची स्थानिक किंमत किती आली? अगदी बरोबर नऊशे. आणि आता पुढं दुसरं नऊ कुठं आहे? एकक स्थानी. मग आपण एकक स्थानच्या नऊची स्थानिक किंमत किती आली? बरोबर नऊ आली. आपल्याला ह्या दोन्हीमधला काय विचारलेला आहे? फरक विचारलेला आहे, फरक. मग आपण फरक काढायचा म्हटल्यावर काय करायचे आहे? वजाबाकी करायची आहे. या ठिकाणी नऊशे वजा नऊ अशा पद्धतीने वजाबाकी करून घ्यायची. तर आता एककाकडून वजाबाकी करायची आहे. एककाकडे शून्य आहे, परत दशकाकडे पण शून्य आहे. आपण शतकाकडे जायचं, शतकाकडचा दशकाकडे एक घ्यायचा आहे. या ठिकाणी राहिले आठ, इथं झाले दशकाच्या घरात दहा. आता मग ह्या दहा कडून परत आपण कुणाकडे जायचं आहे? एककाकडे, एककाच्या घरात जायचं आहे. ह्या दशकामधला एक इकडे नेला, त्यामुळे इकडे राहिले नऊ आणि या ठिकाणी झाले दहा. आता आपण वजाबाकी करून घ्यायची. दहामधून नऊ गेले, किती राहिले? एक राहिला. नवाशी नऊ आणि हे आठाशी आठ. उत्तर किती आलेलं आहे? आठशे एक्क्याण्णव, पर्याय क्रमांक तीन. आता पुढचं उदाहरण लगेच पाहू. सहाशे सत्याहत्तर या संख्येतील सातच्या स्थानिक किमतींचा गुणाकार किती? आता या दशकस्थानी आणि एककस्थानी सात आहे, तर दशकस्थानच्या सातची किंमत स्थानिक किंमत काढून घेऊया. दशकस्थानच्या सातची स्थानिक किंमत स्थानिक किंमत बरोबर किती आली? दहा सती सत्तर किंवा एक शून्य पुढं सातच्या सत्तर आली. आता त्यानंतर एकक स्थानच्या एकक स्थानच्या सातची स्थानिक किंमत किती आली? अगदी बरोबर सात आली. आपल्याला काय विचारलं आहे? त्यांचा गुणाकार विचारलेला आहे, म्हणून काय करायचं आहे? सत्तर गुणिले सत्तर गुणिले सात बरोबर आडवा गुणाकार केला तरी चालेल, सात शून्य शून्य साती साती एकोणपन्नास. तर आपलं उत्तर आलेलं आहे चारशे नव्वद. ज्यांना गुणाकार येत नाही त्यांनी काय करायचं आहे? उभी मांडणी करून गुणाकार करायचा आहे. सात शून्य शून्य साती सात एकोणपन्नास. कोणत्याही मांडणीनं केलं तरी उत्तर तेच येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही सर्व उदाहरणं आहेत, तुम्ही ती व्यवस्थित घरी डबल वहीमध्ये लिहून काढायची आहेत आणि ती सोडवायची पण आहेत. आता पहा, हा जो प्रश्न आहे तो तुम्ही घरच्या अभ्यासामध्ये सोडवायचा आहे. त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्सला टाकायचं आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तो मला नक्की कमेंटद्वारे कळवायचा आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. उद्या भेटूया नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.